नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. काल संपन्न झालेले मौजे काझड हर्षुभाऊ केसरी मैदान आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि बिरजा यांची सेमीलाच हार झाली. तर असो, हार जीत हा खेळाचा एक भाग आहे, परंतु आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण असेच बैलगाडी क्षेत्रातील नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोचवत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपल्या विषयाकडे वळू. तर बकासूर आता पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? तर मित्रांनो, आता एक भव्य दिव्य असे ओपनचे मुळशी केसरीचे मैदान संपन्न होणार आहे आणि ही फाटी आपल्या बकासूरसाठी खूप चांगली आहे, कारण त्याच फाटीवरती मागच्या वेळी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि बकासूर या जोडीने नंबर केला. तर मित्रांनो, तेच मैदान मित्रांनो, त्याच फाटीवरती मैदान होत आहे मुळशी केसरी. भव्य दिव्य ओपन मैदान येत्या तेवीस तारखेला बुकुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी येथे मित्रांनो मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात मित्रांनो आपला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशहा मथुरची काय अपडेट आहे, कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? तर मित्रांनो, मथुर डायरेक्ट आपल्याला वडकी हिंद केसरी मैदानात दिसणार आहे. पुढच्या महिन्यात डायरेक्ट त्याच मैदानात दिसेल आणि मुंबईमध्ये आपल्याला बिंजोड शर्यतीत दिसू शकतो. आणि मला काही नवीन अपडेट मिळाली तर ती मी तुमच्यासाठी अपडेट घेऊन येईल. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा आवडत्या नंदीचे नाव कमेंट करा. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.